तर नमस्कार मित्रांनो, भारतीय विमानतळ प्राधिकरणामध्ये तीनशे नऊ जागांसाठी मोठी भरती निघाली आहे. ज्युनियर एक्झिक्युटिव्ह हे पद असणार आहे. ज्यांनी आपलं शिक्षण बीएससी झालेलं आहे आणि फिजिक्स, मॅथमॅटिक्स त्यांचे जर सब्जेक्ट्स असतील किंवा इंजिनिअरिंगचं शिक्षण झालंय, पण कोणत्याही सेमेस्टरला फिजिक्स आणि मॅथमॅटिक्स असेल, तर त्यांच्यासाठी Junior Executive Air Traffic Control या पदासाठी जवळपास चाळीस हजार रुपये पगार मिळणार आहे. जर तुम्ही खालील शैक्षणिक पात्रता, वयाची आणि अ, जे काही अनुभव असेल किंवा जे काही अ, म्हणजे ज्या काही मिळणारी पगार वगैरे ही सगळी माहिती असेल, फीची माहिती असेल, तर तुम्ही हा अर्ज भरू शकता. तीनशे नऊ पद आहे ज्युनियर एक्झिक्युटिव्ह या पदासाठी. यामध्ये शिक्षण बीएससी फिजिक्स किंवा मॅथमॅटिक्स पाहिजे किंवा इंजिनिअरिंगची पदवी पाहिजे. फिजिक्स आणि मॅथमॅटिक्स हे कोणत्याही सेमिस्टरमध्ये तुमचे विषय असायला पाहिजे. वयाची अट आहे ती चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते सत्तावीस वर्ष असणार आहे. एस सी एस टी साठी पाच वर्षांची सूट असणार आहे आणि ओबीसी साठी तीन वर्षांची सूट असणार आहे. नोकरीचं ठिकाण हे संपूर्ण भारत असणार आहे आणि यासाठी दिली जाणारी फी जी आहे ती जनरल, ओबीसी आणि ईडब्ल्यूएस यांच्यासाठी एक हजार रुपये असणार आहे. तर S C, S T, ex serviceman, person with disability आणि महिला यांच्याकडून कोणत्याही प्रकारची फी आकारली गेलेली नाही. यासाठी दिला जाणारा पगार हा चाळीस हजार रुपये अ, प्रति महिना असा असणार आहे. तुम्हाला जर एकदम डिटेल्समध्ये जर ह्या गोष्टी पाहिजे असतील तर तुम्ही त्याची जाहिरात पाहू शकता. ऍप्लिकेशन फॉर्म स्टार्ट झालेत पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आणि याची शेवट तारीख ही चोवीस मे दोन हजार पंचवीस असणार आहे. परीक्षा जे आहेत त्यानंतर तुम्हाला कळवण्यात येतील. या सगळ्याची डिटेलमध्ये जर तुम्हाला माहिती हवी असेल तर इथे जाहिरात पहावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला ही जाहिरात बघायची आहे. त्यामध्ये आपल्याला सगळी माहिती दिलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, जर तुम्हाला सगळी माहिती वाचली आणि तुम्हाला फक्त अर्ज करायचा आहे तर क्लिक करावर क्लिक करायचं आहे आणि तुम्ही अर्ज करू शकता. इथं ऑलरेडी रजिस्ट्रेशन आहे आणि टू रजिस्टर आहे. टू रजिस्टर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं या भरतीसाठी अर्ज करता येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला जर हिची ऑफिशियल वेबसाईट बघायची असेल तर इथं पहावरती क्लिक करून ऑफिशियल वेबसाईट देखील आपण बघू शकताय. त्यानंतर जर आपल्याला फॉर्म भरताना काय अडचण येणार असतील तर तुम्हाला महत्वाच्या टिप्समध्ये त्या गोष्टी दिलेल्या आहेत. तिथं सगळे डिटेल्समध्ये दिले आहेत. एकदा तुम्ही त्या डिटेल्स चेक करा आणि इथं व्हॉट्सअप ग्रुपची आपल्याला लिंक दिलेली आहे किंवा या जाहिरातीवर आल्यानंतर व्हॉट्सअप ग्रुप लिहिलाय, जॉईन नावर क्लिक करायचं आहे आणि आपण आपल्या Nokari Baghaच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होत आहे, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुम्हाला आपल्या व्हॉट्सअपवरती सुद्धा मिळेल आणि अ, तुम्ही या भरतीसाठीचे फॉर्म भरू शकता. टेलिग्राम सुद्धा आहे, व्हॉट्सअप सुद्धा आहे. टेलिग्रामला सगळा डाटा शेअर होतोय, तर व्हॉट्सअप ग्रुपला नोकरी संदर्भ, योजना संदर्भातील डाटा शेअर होतोय. त्यामुळे तुम्ही ठरवा आणि मग त्यानंतर तुम्ही ऍड. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.